नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव परिसरात गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी रहदारीस अडथळा ठरेल अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी पदपथावर, रस्त्याकडेला अतिक्रमण विभागाने धडक मोहीम राबवून कारवाई केली. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील लिंबफाटा ते जिजामाता चौक ते स्टेशन चौक रस्त्यावर फळे, भाजीपाला विक्रेते, पथारी, पानटपऱ्या आणि इतर अतिक्रमणांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे रहदारीस अडथळा होऊन वाहतूक कोंडीत वाढ होत असल्याबद्दल नगर परिषद प्रशासनाकडे तक्रारींमध्ये वाढ झाली आहे. त्याचीच दखल घेत मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी अतिक्रमण विभागास कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. संबंधित दुकानदारांना अतिक्रमणे स्वतःहून काढून घेण्याबाबत आगाऊ तोंडी सूचना देऊनही परिस्थितीत फरक न पडल्याने गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारपासून मारुती मंदिर चौकातून अतिक्रमण विरोधी कारवाईस सुरुवात झाली. नगर परिषदेचे अतिक्रमण विरोधी पथक सर्व विभाग प्रमुखांसह महिला कर्मचाऱ्यांनी कारवाईत सहभाग घेतला. एक जेसीबी, तीन ट्रॅक्टर आणि इतर साधन सामग्री बरोबर घेत अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. बऱ्याच अतिक्रमणधारकांना कारवाईची कुणकुण लागल्याने त्यांनी आपली दुकाने मागे सरकवली होती अथवा बंद ठेवल्याचे दिसून आले. बहुतांश अतिक्रमणे हटविल्याने जिजामाता चौक ते स्टेशन रस्त्यावर वराळे रस्त्याने काहीसा मोकळा श्वास घेतला आहे. या कारवाईबद्दल सामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केले असले तरी कारवाईत सातत्य ठेवण्याची मागणी होत आहे. अतिक्रमण विरोधी कारवाई यापुढेही सातत्याने चालू राहणार असून संबंधितांनी आपापली अतिक्रमणे स्वतःहून त्वरित काढून घ्यावीत, अन्यथा कारवाई आणखी तीव्र करण्यात येऊन अतिक्रमणधारकांवर खटले दाखल करण्यात येतील व होणाऱ्या नुकसानीला नगर परिषद प्रशासन जबाबदार राहणार नाही, असे विजयकुमार सरनाईक यांनी यावेळी सांगितले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.